पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सिंधू ही राघवला लपवून शांत बसलेली असते. तर इकडे आता श्रीकांत हा रत्ना पारखींच्या घरी आलेला असतो, कारण आता त्याला राघवला शोधायचं असतं, म्हणून तो त्याची सर्च टीम सोबत घेऊन आलेला असतो. तेव्हा तो सर्वात आधी रुक्मिणी काकूंना म्हणतो की नमस्कार, तुमचा राघव हॉस्पिटलमधून फरार झाला आहे, तुम्हाला काही कळालं का? असं एकदम प्रश्नार्थक नजरेने तो म्हणत असतो. तर त्यावर रुक्मिणी आणि राजश्री, रेश्मा, ऋतुजा ह्या सर्वांचा असा सिंधूबरोबर अगोदरच प्लॅन झालेला असतो की कोणत्याही क्षणी इथे श्रीकांत येईल आणि तेव्हा आता आपल्याला कसं अलर्ट व्हायचं याचं तिने अगोदरच त्यांना प्रशिक्षण दिलेलं असतं आणि म्हणून त्या बिनधास्त असतात आणि श्रीकांत समोर नाटक करत म्हणतात की राघव, आमचा राघव कुठे किडनॅप झाला आहे, कधी झाला, काय? त्या मुद्दामून त्याला उलट प्रश्न विचारत असतात. तर इकडे श्रीकांत म्हणतो की तुम्हाला काहीच माहिती नाही आहे का? तुमच्या राघवला सिंधूने हॉस्पिटलमधून बहाणा करत आणला आणि तिथून तिने त्याला पळून लावलेलं आहे. तेव्हा मला माहिती आहे की राघव इथेच आहे, तुम्ही माझ्याशी खोटं बोलू नका, लवकर सांगा की राघव कुठे आहे ते. तेव्हा आता रुक्मिणी काकू बिनधास्त असतात आणि त्या म्हणतात की मला खरंच माहिती नाही आहे, राघव इथे आलाच नाही, तेव्हा मी तुम्हाला काय सांगणार आहे. आणि त्या सर्वजणी श्रीकांतकडे खूप रागाने पाहत असतात. तेव्हा श्रीकांत म्हणतो की मला अगोदर सिंधू कुठे हे सांगा. मग आता सिंधू तितक्यात समोर येते आणि म्हणते की श्रीकांत सर, तुम्ही आणि इथे काय झालं आहे का, काही प्रॉब्लेम आहे का, असं काही माहिती नसल्यासारखं विचारते. तेव्हा श्रीकांत म्हणतो माझ्याशी कुठं बोलते का सिंधू तू? सगळं काही तूच केलेलं आहे, मला माहीत आहे. तूच हॉस्पिटलमध्ये राघवला घेऊन गेली होतीस ना, आणि तिथून तूच त्याला पळून नेलेलं आहे. तेव्हा तू त्याला पळून इथेच आणलं असशील याची मला खात्री आहे. लवकर सांग राघव कुठे, कारण एका गुन्हेगाराला मदत केल्यामुळे तू सुद्धा एक गुन्हा केलेला आहे, तेव्हा मी राघवबरोबर तुलासुद्धा जेलमध्ये टाकणार आहे. सिंधू म्हणते की पण मला काहीच माहिती नव्हतं, राघव कधी किडनॅप झाला, त्याला हॉस्पिटलमध्ये कोणी नेलं, कसं काय झालं हे सगळं आणि त्याला किडनॅप कोणी केलं हे मला आत्ताच्या आत्ता सांगा. माझ्या राघवचं काही बरं वाईट केलं आहे का तुम्ही? आता ते असं दाखवते की मला काहीच माहिती नाही आणि माझा राघव खरंच कोणामुळे किडनॅप झाला हे ते श्रीकांतला उलटे प्रश्न विचारते. तेव्हा श्रीकांतचं डोकं पूर्ण हँग होऊन जातं की ही काय बोलत आहे. सिंधू, मला खरं खरं सांग, तूच राघवला किडनॅप केलेला आहेस ना, आणि इथे नाटक करू नकोस. तरीसुद्धा सिंधू म्हणते की मला खरंच माहिती नाही आहे माझा राघव कुठे आहे, मला आत्ताच्या आत्ता माझा राघव हवा आहे, मला त्याला बघायचं आहे. तेव्हा श्रीकांत म्हणतो की मला तर पक्की खात्री आहे की तूच त्या हॉस्पिटलमध्ये एक सिस्टर बनून गेली होतीस आणि तूच त्या राघवला किडनॅप केलेला आहेस. खरं बोल सिंधू, का मी आता घराची झडती घेऊ तुझ्या? तेव्हा सर्च टीम श्रीकांत बरोबर असतेच. लगेच श्रीकांत म्हणतो की तुम्ही कामाला लागा, रत्नपारखींचं पूर्ण कोपरान कोपरा तपासा, राघव इथेच कुठेतरी आहे याची मला खात्री आहे, सिंधूनेच त्याला इथून किडनॅप करून इथे आणलेलं आहे. तेव्हा आता आपल्याला काही वेळ लागणार नाही आरोपीला समोर शोधायला, जा लवकर असं म्हणून तो पोलिसांना कामाला लावतो. तर आता पुढे असं बघायला मिळतं की श्रीकांतसुद्धा आता इकडे तिकडे बघत असतो आणि मग सिंधू म्हणते की तुम्ही तुमच्या त्या पोलिसांना तरी विचारा ना. आता तिथे तो पोलीस पण असतो जो सिंधू हॉस्पिटलमध्ये राघवबरोबर पळून गेली होती, तिथला वझे पोलीस. आता लगेच श्रीकांत त्याला पाहून म्हणतो की माझ्याकडे साक्षीदार आहे ना वझे पोलीस. वझे पोलीस जरा पुढे या आणि ह्या बाईला पहा. तुम्ही हॉस्पिटलमध्ये ज्या नर्सला पाहिलं होतं ती हीच आहे का, हे जरा मला सांगता का? तेव्हा आता ते वझे पोलीस सिंधूकडे पाहतात आणि मुद्दामून त्याला त्या जुन्या गोष्टी आठवत असतात की हॉस्पिटलमध्ये बघितलेली ती बाई सिस्टर ही तीच आहे का, असं आता वझे पोलीससुद्धा म्हणत असतो. तेव्हा आता वझे पोलीस सगळ्यांसमोर असं म्हणतो की ही बाई ती नाही, ती दुसरी सिस्टर होती. ह्या बाईमध्ये आणि त्या बाईमध्ये खूप फरक आहे. तेव्हा लगेच श्रीकांत पोलिसांना ओरडत म्हणतो, अहो वझे पोलीस जरा नीट बघा ना, तुम्ही हवं तर वेळ घ्या, नीट आठवा की हीच बाई होती ना ती. मला तर 100% गॅरंटी आहे की हॉस्पिटलमध्ये ह्याच बाईने तिच्या राघवला पळवलं आहे, पण तुम्ही तर आता असं म्हणताय, मग होती कोण नक्की ती बाई? मग तो वझे पोलीस म्हणतो की ही सिंधू तर नव्हती, पण ह्याच घरातील एक व्यक्ती होती. तेव्हा तर सर्व कानटव करून बघत असतात की आता हा कोणाचं नाव घेईल. आणि मग नेमका आता तो म्हणतो की ती ह्याच घरातली बाई जरी असली ना तरी ती आता इथे नाही आहे. मग आता श्रीकांत म्हणतो की म्हणजे तुला नक्की म्हणायचे काय, तू कुठे बघितले त्या बाईला? तेव्हा तो म्हणतो की ह्या फोटोमध्ये ह्या बाईला मी बघतोय आणि हीच बाई हॉस्पिटलमध्ये होती. आता त्याने मधूचा फोटो हा श्रीकांतला दाखवलेला असतो, त्यामुळे श्रीकांतला धक्काच बसतो. श्रीकांत म्हणतो आता हे काय, मधू आणि इथे राघवला सोडायला, हे शक्यच नाही, माझी 100% गॅरंटी आहे की मधुराणी इथे आलीच नव्हती. मग सिंधू लगेच तो पॉईंट पकडते आणि म्हणते की काय हो, तुम्ही तर असं म्हणालात की मधू जिवंत नाही आहे, मग ही बाई कोण होती आणि पोलीस असं का म्हणताय की ही बाई हॉस्पिटलमध्ये आली होती, म्हणजे याचाच अर्थ असा की मधुराणी जिवंत आहे, मग तुम्ही आमच्याशी खोटं बोलत होतात का? असं बोलून श्रीकांतचं डोकंच पूर्ण खराब करून टाकते. श्रीकांतची बोलती बंद होते, कारण श्रीकांत खोटं बोलतोय हे सिंधूला कळाल्यामुळे सिंधूने त्याची बोलतीच बंद केलेली असते मधुराणीचं नाव घेऊन. तर तेव्हा आता श्रीकांत म्हणतो की इथे मधुराणीचा काही संबंध नाही आहे, तिचं आणि माझं बोलणंही नाही झालेलं आहे, कारण ती नाही आहे ना ह्या जगामध्ये, त्यामुळे तुम्ही असं का म्हणताय, तुम्ही का संशय घेताय, मधुराणी नाही आहे. पण सिंधू म्हणते की मला तर खरं वाटतच नाही, कारण तुम्ही सुद्धा खोटं बोलतात हे मला कळालंय बाहेरून. तेव्हा श्रीकांत म्हणतो की मधुराणीचा विषय बाजूला ठेवा, मी इथे राघवची झडती घ्यायला आलेलो आहे, मला राघवला शोधायचे. तेव्हा ती सर्च टीम अख्ख्या घरभर शोधत शोधत पूर्ण कानन कोपरा बघते, पण त्यांना राघव कुठेच सापडत नाही. आता ती पोलीस टीम खाली येते आणि मग श्रीकांतला म्हणू लागते की सर, आम्ही रत्नपारखींच्या घराचा पूर्ण कोपरान कोपरा शोधला आहे, पण राघव कुठे सापडलेला नाही आम्हाला. तेव्हा असं बोलल्यावरती श्रीकांतला धक्काच बसतो. तो म्हणतो की हे कसं शक्य आहे? जर सिंधूने राघवला पळवून लावलेला आहे तर तो त्याच्याच घरात थांबेल ना, त्याला बाहेर तर ठेवणार नाही ती, मग तो कसा सापडला नाही? तेव्हा सर्च टीम म्हणते की सर, आम्ही खरंच सांगतोय की पूर्ण घर आम्ही शोधलं पण राघव कुठेच नाही सापडला आहे. तेव्हा आता राघव हा ट्रंकमधून त्यांचा आवाज घेत असतो. राघवला सुद्धा स्पष्टपणे त्यांचं काय चाललंय काय नाही हे समजत असतं आणि राघव त्या ट्रंकमधून आता त्यालासुद्धा आता सगळं काही ऐकायला जात असतं. आणि इकडे सिंधू मात्र खूप घाबरलेली असते, कारण आता श्रीकांत काही जात नाही आहे, तो आता त्या ट्रंकच्याच इथे दिशेने निघालेला असतो. तेव्हा सिंधू खूप घाबरते आणि राघवला सुद्धा आता कळतं की श्रीकांत हा माझ्या ट्रंकच्या बाजूलाच उभा आहे, तेव्हा मला आता काहीही करून लपावं लागेल. पण आता ट्रंकमध्ये त्याला कळत नाही की जर श्रीकांतने मला पाहिलं तर तो पुन्हा मला अटॅक करेल आणि म्हणून अटक करेल आणि काही खरं नाही आता, तेव्हा माझा प्लॅन सक्सेस होणार नाही असं तो म्हणत असतो. तर इकडे आता सिंधूसुद्धा खूप घाबरलेली असते आणि मग ती आता मुद्दा म्हणून श्रीकांतला थांबवण्यासाठी त्यांना म्हणते की काय मधुराणी जिवंत आहे ना, खोटं बोलताय ना तुम्हीसुद्धा माझ्याशी, आणि काय हो एवढी घराची झडती घेऊन झाली तरी तुमचं समाधान झालेलं नाही आहे का? आता त्या ट्रंकजवळ तुम्हाला जायची काय गरज आहे? त्याच्यात सामान भरलेलं आहे, तिथे राघव नाही आहे आणि राघवला तुम्ही किती शोधलं तरी तो सापडणार नाही आहे, कारण तो ह्या घरात आलाच नाही आहे. तेव्हा श्रीकांत म्हणतो की ते काही असू दे, मला माझं काम करू दे सिंधू, या पेटीमध्ये काय आहे सांग लवकर. तेव्हा सिंधू म्हणते की अहो या ट्रंकमध्ये तर वस्तू भरलेल्या आहेत, इथे काय बघताय तुम्ही, नका बघू, तुम्हाला काही हाती लागणार नाही आहे पुरावे. मग श्रीकांतला आता सिंधू अशी इग्नोर करते म्हटल्यावर त्याला डाऊट येतो. तो म्हणतो की काही नाही आहे तर मग बघू दे ना, मला कशाला अडवतेस? तेव्हा सिंधू म्हणते की तसं नाही, पण तुम्ही तुमचा वेळ कशाला वाया घालवताय, एकदा मी सांगितलं ना राघव इथे आलेला नाही आहे, मग संपला ना प्रश्न, तुमचा सर्च टीमचं बघून झालेला आहे, राघव कुठेच नाही सापडला. तरीसुद्धा श्रीकांत म्हणतो की मला माझं काम करायचं आहे आणि तो ती पेटी उघडतोच. इकडे मात्र रुक्मिणी, राजश्री, रेश्मा, ऋतुजा यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो की आता राघवला श्रीकांत पाहून घेईल आणि पुन्हा आता त्याला अटक करेल. त्यामुळे सर्वांचीच आता खूपच तारांबळ उडालेली असते की आता काय होईल काय होईल असं सर्वजण विचार करत असतात. तर सिंधूने सुद्धा एवढं थांबवल्या नंतर सुद्धा श्रीकांत ऐकत नाही आणि ती पेटी उघडतोच. तेव्हा त्या पेटीमध्ये गादी असते आणि ती गादी पाहून आता श्रीकांत काही त्या गादीला हात लावत नाही. त्याला असं वाटतं की इथे सगळी गादीच भरलेली असेल या पेटीमध्ये, म्हणून तो ती पेटी पुन्हा बंद करतो. आणि इकडे सिंधूला मात्र खूप आनंद होतो की श्रीकांतच्या हातात काही सापडलं नाही आणि त्याची पेटीसुद्धा बघून झाली. पण तितक्यात नेमकं आता त्या धुळीच्या ॲलर्जीमुळे राघवला शिंक येते आणि त्याने शिंकल्यामुळे बाहेर त्याच्या शिंकेचा आवाज येतो आणि श्रीकांत तर तिथे पेटीच्याच बाजूला उभा असतो. त्याने स्पष्टपणे ती शिंक ऐकलेली असते आणि म्हणून तो सिंधूला म्हणतो की तू माझ्याशी खोटं बोलत होतीस, राघव इथेच आहे आणि ह्या पेटीमध्ये खाली राघव आहे. असं म्हटल्याबरोबर आता घरच्यांना खूप टेन्शन आलं की काय होईल राघवचं. श्रीकांतने तर राघवला शोधलं आहे, त्याला त्या पेटीमध्ये शिंकेचा आवाज आल्यामुळे सत्य समोर आलेलं आहे प्रेक्षकांनो.
राघव आणि सिंधूचा प्लॅन फसला आहे, तर पुढे काय काय होत राहणार हेच आपल्याला पाहायचं आहे. तर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला लग्नाची बेडी या मालिकेव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. म्हणजे तुमच्या आवडीच्या सिरियलचे जे काही रिव्ह्यू आहेत ते सर्वात आधी तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.